आजपासून म्हणजेच 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास अधिकृत सुरुवात झाली असून या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागले आहे. अर्ज दाखल करण्याची मुदत 17 नोव्हेंबरपर्यंत ठेवण्यात आली आहे. अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर रोजी तर अर्ज मागे घेण्यासाठी 19 ते 21 नोव्हेंबर या दरम्यान वेळ देण्यात आली आहे. पक्षांना 26 नोव्हेंबरला चिन्ह मिळणार आहेत. मतदान प्रक्रिया 2 डिसेंबर रोजी तर मतमोजणी 3 डिसेंबरला पार पडणार आहे. मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं सत्ता मिळवली होती. आता पुन्हा ती टिकवण्यासाठी भाजप सज्ज आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेचे दोन्हीही गट मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोरदार प्रचार मोहीम आखत आहेत. देवळाली प्रवरा नगर परिषद क्षेत्रात एकूण 10 प्रभागांमध्ये निवडणूक होणार असून शहराचा विकास, पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा हेच या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे ठरणार आहेत. राजकीय समीकरणं बदलत असली तरी अंतिम निर्णय मतदारांच्या बोटावरील शाईच ठरवणार आहे. आगामी काही दिवसात देवळाली प्रवरा शहरात राजकीय वातावरण अधिक तापणार यात शंका नाही. India news R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
देवळाली प्रवरा नगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणूक आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुरुवात झाली आहे. अर्थात उमेदवारी अर्जाचा श्री गणेश झाला असून एकूण 10 प्रभाग असून 21 नगरसेवक निवडायचे आहेत आणि जनतेतून नगराध्यक्ष निवडायचा आहे. आगामी निवडणुकीत कोण कोणाला बाजी मारेल, परंतु त्यापूर्वी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रत्येक पक्षाची आजपासूनच झुंबड सुरू झाली आहे. जो तो आपल्या उमेदवारी अर्जासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे गोळा करण्याच्या मार्गावर पालिकेत दिसत आहे. प्रत्येक प्रभागानुसार पालिकेच्या विभागात जो तो आपले कागदपत्र गोळा करण्यासाठी आज रोजी प्रत्येकाच्या टेबलवर दिसत असून त्यानुसार उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता चालवलेली आहे. आज निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पवार व सहाय्यक निवडणूक अधिकारी ऋषिकेश पाटील यांनी प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून ऑनलाईन अर्ज भरून त्याची प्रिंट पालिकेत सबमिट करायची आहे. त्यानुसार उमेदवारी अर्ज त्यानंतरच उमेदवारी अर्ज दाखल झाला असे समजले जाणार आहे. आता प्रभागनुसार निवडणुका होणारच आहे, परंतु प्रत्येक पक्षाच्या बैठकीत जो तो आपलं तुल्यबळ जास्त कसं हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. प्रभागात नगरसेवकपदासाठीही अनेकांनी मोर्चेबांधणी केलेली आहे. या मोर्चेबांधणीत अनेक नगरसेवक जथ्थ्याचे गट आमच्याच जथ्थ्याला उमेदवारी कशी मिळेल या प्रयत्नात आहे. येत्या 4, 5, 6 दिवसात निश्चितच आपल्याला उमेदवार कळणार आहेत. निवडणूकचे चित्र स्पष्ट होणार आहे. राजेंद्र उंडे, देवळाली प्रवरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.